करून घ्या, नाहीतर तीन गॅस सिलिंडर मोफत मिळणार नाहीत, सरकारचा नवीन आदेश. तर अन्नपूर्णा गॅस योजना हे करून घ्या, नाहीतर लाभ मिळणार नाही. तर काय करून घ्यायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व शेतकरी योजनांचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्र सरकारने अन्नपूर्णा योजनेत बदल केला आहे. लाडकी बहीण योजना व उज्ज्वला योजना या योजनांमध्ये लाभार्थ्यांच्या नावे गॅस कनेक्शन नसल्याने अनुदान मिळण्यास अडचणी येत आहेत. यामुळे राज्य सरकारने अन्नपूर्णा योजनेत बदल केला आहे. सरकारच्या योजनेतून अनुदान आता थेट अनुदान मिळणार नाही. दरम्यान लाभार्थी महिलांच्या नावावर गॅस कलेक्शन नसल्याने सरकारला अनुदान देण्यास अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे आता योजनेच्या लाभासाठी गॅस कनेक्शन महिलांच्या नावावर हस्तांतरित करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. राज्य सरकारच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली होती. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलिंडर मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तसेच केंद्र सरकारने केलेल्या घोषणाच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या मार्फत देशातील ग्रामीण भागात गॅस जोडणी उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यानंतर आता सरकारकडून या योजनेत बदल करण्यात आला आहे. तर सरकारकडून बदल करण्यात आला आहे. तर ज्या पुरुषांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे त्यांना तीन गॅस कनेक्शन मोफत मिळणार नाही. तर ज्या पुरुषांच्या नावावर गॅस गॅस कनेक्शन आहे, लवकरात लवकर स्त्रियांच्या नावावरती गॅस कनेक्शन करून घेतले तरच अन्नपूर्णा योजनेचा लाभ आपल्याला मिळणार आहे. तीन मोफत गॅस सिलेंडर आपल्याला मिळणार आहेत.